नमस्कार मित्रांनो, कोंबड्यांमध्ये पण कॅन्सर असतो ही गोष्ट तुम्हाला माहीत आहे का? तर तो कसा या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. कोंबड्यांमध्ये Mareks नावाचा एक आजार असतो. तो कोंबड्यांना जर झाला तर तो माणसांमध्ये जसा कॅन्सर असतो तो सेम तसाच असतो कोंबड्यांमध्ये सुद्धा. कारण Mareks हा आजार आहे तो कधीच बरा होत नाही जर झाला कोंबड्यांना तर. दुसरी गोष्ट, त्याची लक्षणं जी आहेत तर ती त्याच्या शरीरामध्ये गाठी येतात, जिथं जिथं त्यांची आतडे असतात किंवा बाकीचे जे अवयव असतात पायांच्या आणि पंखाच्या मध्ये गाठी येतात. तसेच तो पक्षी जो आहे तो
पक्ष्यांचे पंख असतील किंवा त्यांची मान असेल किंवा त्यांचे पाय असतील हे लुळे पडतात. पक्ष्यांना चालण्यास त्रास होतो, पक्ष्यांचे वजन जे असतं ते कमी होत असतं. तसेच पक्षी बाकीच्या आजारांना सुद्धा बळी पडू शकतो. पक्ष्यांचे जे डोळे असतात ते पांढऱ्या कलरचे किंवा असे सिल्वर कलर टाईपमध्ये असे वेगळे दिसतात. जे आपल्या रेग्युलर कोंबड्या असतात तर तसे त्यांचे डोळे होत नाहीत. ह्या आजारावरती कोणताही उपचार नाही, कारण हा आजार जो आहे तो फक्त लसीकरणामुळेच आपण याला प्रतिबंध करू शकतो. जसं की मी पहिल्यांदा सांगितलं की यामुळे पक्ष्यांच्या शरीरावरती गाठी येतात किंवा त्यांच्या पंख असतील, पाय असतात त्यांच्यामध्ये गाठी येतात. आणि तसेच पक्षी ज्यावेळेस थोडासा वीक होतो त्यावेळेस बाकीच्या आजार जे असतात तर ते सुद्धा त्यांना होऊ शकतात. म्हणजे सर्दी असेल किंवा आरडी असेल, बाकीचे जे आजार असतील काही ते सुद्धा त्यांना होतात. त्यामुळं मग त्यांना वाचवणं खूप अवघड होतं. असे पक्षी जर असतील तर तुम्हाला काहीच करता येत नाही. त्यामुळं तुम्ही ज्याच्याकडून पण पिल्लं घेणार असाल किंवा तुम्ही स्वतः पिल्लं तयार करत असाल तर Mareks नावाची लस जी पहिल्या दिवशी असते ती तुम्ही अवश्य द्या. ही जर दिली नाही तर तुम्हाला पुढे जाऊन खूप प्रॉब्लेम होऊ शकतो. कारण तुम्ही जर विक्री करणार असाल तरी ते विक्री होणार नाहीत किंवा कारण त्यांचं वजनच खूप कमी भरतं.
मॅरेक्समुळं अजून एक प्रॉब्लेम होतो, तो म्हणजे पक्ष्यांचं वजन तर कमी होतंच, त्यासोबत पक्षी अंडी घालण्याचं प्रमाण सुद्धा खूप कमी होतं. त्यामुळं प्रत्येक वेळेसच होईल असं नाही, पण Mareks जर झालेला असेल तर तो एक प्रॉब्लेम होत असतो. तुम्ही ज्यांच्याकडून पण पिल्लं घेणार असाल तर त्यांना खात्री करून घ्या की त्यांच्याकडून तुम्ही Mareks नावाची लस जी आहे ती त्यांनी पिल्लांना टोचून दिलेली आहे. कारण Mareks जी लस असते ती थोडी महाग असते बाकीच्या इंजेक्शनपेक्षा, कारण ती नायट्रोजन कंटेनरमध्ये आणावी लागते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते देताना पण त्याला खूप म्हणजे क्वालिफाईड डॉक्टर्स असतील तर चांगलं असतं.
मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की सांगा. आपला चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सेक्शनमध्ये तुमचे काही जर प्रश्न असतील तर ते अवश्य विचारा. धन्यवाद.